हजार एकशे शेहेचाळीस.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, वैद्यकीय शिक्षण व संशोधन यांच्या अनेक संस्थांमधील अधिपरिचारिका गट क्रमांक क भरती प्रक्रियेमध्ये गैरव्यवहाराबद्दल. महोदय, या ठिकाणी या बाबतीतली बातमी पाच जून रोजी लोकमतला आली आणि या परिचारिकाच्या भरतीमध्ये मुंबईच्या दवाखान्यामध्ये प्रत्येक परिचारिकेचे कागदपत्र तपासताना ज्यांनी जास्त पैसे दिले त्यांना सामावून घेण्यात आलं आणि ज्यांनी काही काही लोकांनी पाच पाच सहा सहा लाख रुपये दिलेले आहेत त्यांना घेतलं नाही, तर ज्यांनी दहा लाख पंधरा लाख रुपये दिले त्यांनाच सामावून घेण्यात आलं. अशी ही गैरव्यवहाराची बाब आहे. ही गैरव्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी करणार का आणि जे दोषी आढळतील त्यांना योग्य ते शासन सरकार देणार का?
गुड.